मला अजून एक प्रश्न आहे, की सोशल मीडियावर सध्या तुम्ही खूप ऍक्टिव्ह आहात, कदाचित मुलीमुळे असेल. आम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीचे रील तुमच्याकडून बघत असतो. म्हणजे एक डान्स रील बघितला मी, एक परवाच तुमचा एक काजळवाला रील बघितला शुभवीरसाठी तुम्ही टाकलेला.
हो, येस, येस.
सो ते कॉन्सेप्ट आयडिया कुठून येतात? शुभवी सांगते का, किंवा तिच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये असे विचार आहेत किंवा हा ह्याचा रील करूया असं टाईप, असं काय झालंय का?
हे बघ, ह्यांनी जे केलंय ना, हे सगळे चोरून रील्स केलेत.
<laughs>
त्यांनी माझी कॉन्व्हर्सेशन करून म्हणजे कधीही माहिती नाही, कारण हे बघ, शेवटी कसं असतं, तुझा फोन तुझा असतो, माझा फोन माझा असतो. त्यामुळे तो त्याच्या फोनमध्ये काय रेकॉर्ड करतोय हे मला माहीत नसतं.
हो, हो. मला नाही माहिती. हां.
सो त्यांनी ना चोरले आहेत, म्हणजे चोरून केलेले आहेत सगळे रील्स जे काही केलेत ते आगाऊपणा करून.
हां.
पण ते आता काय म्हणतो आपण त्याला,
नाही, आणि ऍक्च्युली ना खरं फ्रँकली ना मी अजिबात सोशल मीडिया आणि नाही, म्हणजे मला फार तू बघितलं असेल आत्ता गेल्या काही दिवसामध्ये सिनेमाच्या निमित्ताने जरा ऍक्टिव्ह झालो आणि अशा गोष्टी आहेत, कारण मला मुळात ते अजिबात जमत नाही या सगळ्या गोष्टी करणं.
हां. आवडत. हां, हां. हो, हो, हो. ॲक्टिव्ह आहेत. हो, हो, हो. हं. हां.
पण आत्ता सांगतो ना, या सगळ्या दरम्यान फिल्मचं प्रमोशन आणि याच्यात सो खूप काही गोष्टी घडत होत्या अशा गमती जमतीशीर अशा इकडे तिकडे.
हां. हां, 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 हां. हां.
सो त्यातनं ते सुरू झालेलं आहे, ते चोरून करणं, हे करणं, ते करणं, असं तो एक वेगळा विचार करून काहीतरी हे करणं, रील्स करणं.
हां. <chuckles> हां, हां.
अर्थात शुभवी असते, पण शुभवी बरोबर जे आम्ही करतो, माझा तिचा एक तो एक सिरीज सारखा आहे, ते मला ते आवडतं टाइमपास.
हां. हां.
आणि ते पण असंच सुरू झालं होतं जनरल, सो ते केलं.
हां, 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 हां.
पण असं काही ठरवून करत नाही की चल आता एक,
ठरवून नाही, काही नाही, काही
गरज नाही.
आज एक रील
नाही, काही
हां, हां, हां.
करूया, आता एक पोस्ट करूया, असं नाही.
नाही, काही मी खूप प्रयत्न करते की आता काहीतरी मला मिळालं पाहिजे खाद्य, पण ते माझ्याकडनंच त्याला मिळत असतं, त्यामुळे
हां. <chuckles>
<laughs>
पण मग शुभवी तुम्हाला सपोर्ट करते का ह्या गोष्टीमध्ये? आणि ती तुम्हाला काही कॉन्सेप्ट आयडिया देते का? आई तू हे कर, बाबा तू ते कर, नाही?
नाही, नाही. नाही, नाही, नाही. असं कारण तेच मी तुला म्हटलं ना, काही ठरवून करतच नाही आहोत.
असं काही नाही. कळवूनच नाही करत. हां, हां, हां.
अ, ब- म्हणजे मी तिला माझ्याकडनं तिला खूप सांगणं असतं, चल ना आपण काहीतरी करूया काहीतरी.
मी हे करूया. हां.
सो तिचं हां ओके ओके हां बघू बघू बघू. पण ते एकतर काय होतं, ती दिवसभराचं शूट करून, मी दिवसभराचं ते इतके थकलेलो असतो आणि शूटिंग नंतर माझ्यात आणि ना तिच्यात ना ह्याच्यात पेशन्स असतात की आता काहीतरी चला रील शूट करू.
राहतं. हो. थकलेले असतात. हां. नसतात. करूया.
नाही नाही, ते ती करमणूक आहे.
नो. हं, हं.
That's not the main thing what we want to do.
बरोबर. हां, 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 हां.
So ते करमणूक म्हणून कधी झालं झालं ते झालं.
हां.
पण असं असं काही नाही की आता दर आठवड्याला ही दोन रील्स तीन रील्स करायचीच आहेत वगैरे, असं काही ठरवून आम्ही करत नाही आहोत.
केलेच पाहिजेत. अच्छा, असं नाही. हं, हं, हं.
So
पण मग शुभवीचं लाडकं कोण आहे? बाबा की आई?
<chuckles> she is very intelligent.
हं, हं.
तिचं ती बदलत असते, ते टीम्स बदलत असते.
<laughs>
तिला माहिती आहे की इथून आपल्याला आत्ता हे मिळणार आहे का नाही, मग माझा बाबा लाडका आहे, मग असं असं ते असतं.
हां. असं असं असतं.
पण शी is daddy's girl.
ओह! हं.
म्हणजे अ, ब- बाबा कितीही ओरडला ना तरी तिला त्याचं दुःख कमी, ती त्याच्यातनं खूप अ, ओके हां बरोबर आहे.
हां.
आणि मी नुसतं एक वाक्य जरी ओरडलं ना, तुझी सांगायची पद्धत वेगळी आहे, बाबाची वेगळी आहे, हे असं असतं.
<laughs>
So she is totally a daddy's girl. त्यामुळे येस.
मस्त.